आम्ही rajgadh किल्ल्याच्या खाली इथं नेमकंच नाही का, तर आम्ही स्टार्ट केलेला आहे बघा. सगळे एकाच जागा होते.
तेरणे फाटा.
बाय बाय, सगळी
वाघोली.
बहुळ वडू पेरणे फाटा.
बरं बरं, वा वा, छान वाटला. निध आले कसं वाटतं आता हे?
मस्त, एक नंबर.
गार गार.
गार गार वाटतं लय. मित्रांनो, आम्ही rajgadh किल्ल्याच्या खाली इथं नेमकंच नाही का, तर आम्ही स्टार्ट केलेला आहे बघा चढायला किल्ला. हे बघू शकता इकडं. तर इथून स्टार्ट होतं बघा किल्ला चढायला. हे चढायचं एक वाटे इंद्रधनुष्य बघा. इथं काय लावलंय? चला पुढं चला. नाही नाही नाही, हो दे, हो दे, जमन हो दे, काय अडचण नाही. मग आता मित्रांनो खूपच चढ आहे, पण जसं की तुम्हाला माहिती आहे तुमच्या रोहित शर्माने चांगले चांगले चढ चढलेले इथं, तर आता काही अडचण नाही. हे बघा. चला, सरळ वाट आहे, दगडी वाट आहे, दगडी सगळी दगडी वाट. असे पोस्टर मित्रांनो तुम्हाला जाताना बघायला भेटतील बघा, याच्यावर सगळी माहिती दिलेली असती, कोणता पक्षी कुठं, म्हणजे कावळ्याचे महत्त्व बा, किंवा हा बघा कावळ्याच्या याच्यामध्ये काय सांगितलेलं माहिती आहे का? हिमालय पश्चिमोत्तर व पूर्वोत्तर भारत तसे पश्चिम राजस्थान वगळता सर्वत्र आढळणारा पक्षी म्हणजे कावळा. आणि हे म्हणजे माहिती दिली बा. आणि हे कोणता टिटवी, टिटवीन कावळा. पुढं आल्यानंतर मित्रांनो हा हे पोस्टर बघायला भेटलं आहे, त्याच्यामध्ये वाघ आणि सिंहची माहिती. हे बघा.
ए बसा बाबा 5-10 मिनिटं जरा.
बघा ह्यो कसा बसलाय, असं वाटतंय 5 स्टार हॉटेलमध्ये बसलाय. हा लगा लागा लागला का? कसं आहे वातावरण मित्रांनो? दमलो आता लय, चल भयानक आहे माहिती का. हे बघा सरळ वरती. होय भाऊ. मित्रांनो जाता जाता आम्हाला साप दिसला बघा, एवढा मोठा साप आहे ना. ह्यो जर मोठा झाला ना, हे बघा मित्रांनो, हे जर साप मोठा झाला ना लय मोठा होईल भाऊ. पण तो आमचा आवाज ऐकतोय सध्या माहिती का, तो आमचा आवाज ऐकू राहिला सध्या. तो थांबला, मी जेव्हा बोललो ना ते एकाच जागा थांबला बघा, लय मोठा साप आहे. पहा मित्रांनो, बारीक आहे पण लय मोठा होईल मोठ्यापणी. आणि ओरिजिनल साप आहे बरं का जहरीला, त्याच्यावर जवळ जाऊ ना कोणी.
कुठे?
हे काय समोर समोर बघा ना, काय दिसू राहिलं तुम्हाला?
हा? नाही दिसत.
हे काय आहे?
ए आद्या सर, काय दलिंदर?
माग हो, माग आहे, माग भाई.
झाडवर आहे ते. कोणतरी पाय दिलाय त्याच्यावर.
नाही नाही नाही, साप,
आद्या, जाऊ दे ना. आद्या मांडूळ सर.
अर साप नाही ते, मांडूळ आहे ते.
ए आद्या, दिमाग मांडोळे दोन दोंडे.
मांडूळ आहे. कुठं आहे ते? काळा दिसा नाही राहिलं. काही नाही करीत ते, पण इकून चला.
मांडूळ मांडूळ.
अर्धा दमा दमा इकून चला, इकून माया मागं चला. काही नाही करू, या. सॉरी सॉरी दादा, काही नाही, इकून या, इकून या. मित्रांनो, लय भयानक चढ आहे आणि चढामध्ये जे ना या वातावरणामध्ये आम्हाला कसले पण प्राणी सापडायला लागलेत. मानवापेक्षाही बेकार, मानवापेक्षाही खतरनाक प्राणी सापडत आहेत आम्हाला सध्या. दमादमान चाललोय आम्ही. अरे भाई, खरा व्ह्यू इथं आहे रे, खरा व्ह्यू इथं आहे. बघा मित्रांनो, खूपच वरती आपण नाही का, खूपच वरती बघा. एवढं बेकार चढ आहे ना मित्रांनो.
बहुत गहरा है. मैं इधर से छलांग लगा सकता हूँ पर बहुत गहरा है.
यहाँ पानी का बहाव बहुत तेज है, आप देख सकते हैं.
और आप देख सकते हैं.
कम बसले, दम लागला काय? अच्छा
फोन द्या, फोन द्या, फोन द्या इकडे.
तो आप देख सकते हैं यहाँ धुके का बहाव बहुत तेज चल रहा है दोस्तों, धुके का भाव. लेकिन मेरे उतना
इसलिए मैं नहीं छलांग लगाऊंगा.
बघा आता येडे आली मागून, चला. मित्रांनो, जो समोरचा डोंगर दिसतो ना तुम्हाला, ते झाडं, ते जे झाडं दिसतात ना बारकाले बारकाले, ते तसे कशामुळे माहिती आहे का? तिथं कोणी गेलेलं नाही अजून पण. बघा, माणूस जिथं नाही का तिथं किती सुंदर आहे. त्या माणसाने सगळी घाण केली सगळी पृथ्वीवर. हा बघा, जिथं माणूस गेला नाही का तिथं किती सुंदर हा बघ. बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, अजून वरती बरंच आहे बरं का. आम्ही आता अर्ध्या वाटामध्ये आलो, अजून अर्धी वाट राहिलेली.
मेकअप चालू आहे.
बघा मित्रांनो, आम्ही आता ॲक्च्युली धुक्यामध्ये आलो, म्हणजे तिथून खालून पांढरं पांढरं धुकं दिसत होतं ना, तिथं आम्ही आलो वरती. आता इथं काय वाटत नाही बरं का, पण खालून जर वरती पाहिलं ना पूर्ण पांढरं दिसतं, काही दिसत नाही पुढचं. आणि इथं आल्यानंतर जे ना, इथं आल्यानंतर गार गार लागत एकदम. हे ढगामध्ये आलो होतो आम्ही फार एकदम वरती धुक्यामध्ये, धुकं आहे पूर्ण, लय भयानक दमलं भाऊ. बघा किती जण थांबले तर, चलो चलो बघा सगळेच बसलेत.
पाहिलं आपण ते इलेक्ट्रिक आला पाहिजे होता.
आता लयच वरती आलो का, डायरेक्ट आभाळात आलो का आपण, डायरेक्ट ढगामध्ये आलो का आपण?
स्वर्ग बघायला आलो ते.
चला वरती दमा दमाने. हा बाप, अय खाली जर तुला टाकलंच बघ काय होईल भाऊ.
माझं का काय जय व्हायचे ते.
हा जेवायचं होईल तेव्हा. चला चला दमा दमाने चला. साईडला त्यांना जागा द्या ना थोडी जायला. लय मारायला लागले भाऊ. मित्रांनो मी तर जवळजवळ चाललो आपण राजगडवर, तर आपले सबस्क्रायबर भेटले सगळे. कसं वाटतंय?
हाय, मी लातूरकडला आहे.
कुठून आहे तुम्ही? हा काय नाव आहे?
माझं नाव विजय कांबळे.
हा
खास गड बघण्यासाठी खरं स्वर्ग म्हणजे rajgadh, स्वर्ग म्हणजे rajgadh, स्वर्ग
अरे वा, नाही नाही आहेच, कारण वरती जे आहे ना ॲक्च्युली ढग आलेत म्हणले स्वर्गाचे, आणि आहेच <laughs> नाही का?
स्वर्गच आहे, स्वर्ग आहेच आहेच आहे. स्वर्ग जगायचं असेल तर खरंच राजगडला अवश्य यावं.
ठीक आहे, हो नाही नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, 100%. आता चला आपण मस्त बघूयात कसं आहे rajgadh, नाही का सगळे सोबत. हा तुम्ही लातूरचं आहे का? अरे वा, लातूरचे कार्यकर्ते सगळे. मित्रांनो वरती आल्यानंतर माकडं भेटले आम्हाला, माकडं.
लातूर वाटायला इथे बघा आपली मित्र कंपनी सुद्धा भेटली. वानर माकड, त्याला बिस्किट बिस्किट खायला द्यावं लागेल आता काहीतरी.
कसे बिस्किट घ्यायचे खायले चांगले. चला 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 चला.
मोबाईल घेऊन जातो बरं का. चला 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 त्यांच्यासोबत जाऊ आपण.
तो आप देख सकते हैं उधर हमारी गाड़ियां दिख रही है.
त्याच्या हातामध्ये हे द्यायची ना त्याला, त्याच्या हातामध्ये हे द्यायची, चित्र द्यायची. मोबाईल घेऊन जाईन ते.
राजगडाचं जे ना फ्रंट जे दिसतं ना तुम्हाला बाहेरून खालून, तो सीन मी बघ दाखवतो तुम्हाला जवळून. जा बघा, आता लय दम लागला मला, बोलता पण नाही ना बघा.
बाले किल्ला किल्ल्यावर
हा ना, बालेकिल्ल्याचा सीन आहे मित्रांनो, बालेकिल्ल्याचा राजगडातून वरती रे.
वरचं पोषण.
मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगा मला हे कोणासारखं दिसतंय समोरचं, म्हणजे हे कमेंट बॉक्समध्ये कोणता प्राणी दिसतो मला सांगा. थोडंसं पुढे जायला तुम्हाला कळून जाईल. थांबा, असं नाही कळायचं.
हा बघ. बालेकिल्ल्याचा ते फ्रंट पेज आहे ना, तर त्याचा आकार कोणत्या ह्याच्या बनवलेला आहे, कोणत्या प्राण्यासारखं सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. हा बघ.
एक वाटली पिली परत
हा, पिऊन बघितलं आम्ही.
पाणी कसं लागतंय?
पाणी आणलंय आम्ही.
चांगलं आहे.
हे तर मस्त ना.
का असं वाटत नाही.
पाणी येत कुठे, कुठून येतं हे पाणी? तर मित्रांनो, हे पाणी जे आहे ना खडकामधून येतं, वरच्या बरं का, वरच्या वरच्या खडकामधून. तर मी जे आहे ना आता तुम्हाला हे पाणी पिऊन दाखवतो बघा. असं धरतो 2 मिनिटं. तर आपण बघू टेस्ट करून पाण्याची कसं लागतं बघू. हेच पाणी प्यायचं ना?
हो.
माझे 2 मिनिट थोडा हात धुते.
ब्लॉगर आहे का तुम्ही?
हा बघा.
ब्लॉगर आहे का?
हो हो.
काय चॅनल
अरे वा, ओरिजिनल मुळाचं पाणी म्हणजे कसं खडकातलं पाणी जसं असतं ना मित्रांनो, हे तसं पाणी बघा. हा, एकदम फिल्टरच्या फिल्टर, फिल्टर नाही फिल्टर, फिल्टरच्या फिल्टर आणि फिल्टरच्या फिल्टरचं पाणी. चला, धन्यवाद दादा कॅमेरा पकडल्यामुळं आणि सगळ्यांना धन्यवाद. खूप मस्त वाटतंय. चला आता वरती जाऊ अजून आहे का? हा, आता कसं वाटत बघा मित्रांनो, आता एक दरवाजा दिसला आम्हाला. आता शिक एक दरवाजा दिसलाय आम्हाला. फोटो घेऊ ना. बघा खाली किती खोल आहे, काही दिसत नाही खाली.
अरे रुक ना बाबा, ये तो काढा नाही पहिले.
चला सोन्या, जा जा जा.
3 2 बॅग बॅग नंतर.
काय करू, विराज के मासे चल ना आगे अंदर चल.
ए माकड आले बाई.
अरे घाबरू नका रे.
शिव नका देऊ.
बाबू.
तर मित्रांनो, आम्ही एंटर करतोय आता, इंटर. हे बघा, आता एंट्री करतोय. चला चलो, 1 2. बघा, आतमध्ये आल्यानंतर असा नजारा मित्रांनो बघायला भेटतो. बघा बघा मित्रांनो, बाहेरचा नजारा बघा. बाहेरचा काही नाही दिसत बाहेर.
जवळच आहे मग आपलं.
अशा खिडक्या बनवल्या आहेत बघा इथं.
चष्मा ठेवला की
जुन्या जुनं आहे सगळं, आहे ते सोनं.
चष्मा कुठे गेला दुसरा वाला? थंड हवा लागते यार, डेंजर.
चला चला. बघा मित्रांनो, केवढे रोड येतं, एवढे एवढे रोड येतं, एवढ्या एवढ्या रोडमध्ये आम्ही चाललोय. खाली बघा, खाली बघा मित्रांनो, इथून बघा खाली नजारा. जे आपल्याला मगाशी सीन खालून दाखवत होतो मी तुम्हाला वरची सीन, आता वरून खालची सीन बघा. काही दिसत नाही खालून, काही नाही दिसत खाली. हे बघा, काही इथून दिसतं बघा, इथून काही नाही दिसत.
हे घ्या, हे घ्या, बघा, घ्या, सगळ्यांनाच घेतो तुम्हाला. बघा, सांगा नाव सांगा तुमचे.
आम्हाला.
साक्षी पानसरे.
तुमचं?
श्रद्धा धस.
किरण पवार.
अरे वा, सगळ्याचे वेगवेगळे नाव आहेत बाबा. ठीक आहे, ठीक आहे. बघा, भगवा भगवा ध्वज. हा बघा मित्रांनो, ध्वज, भगवा ध्वज आपला.
रेडी.
हा, वा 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 वा, मस्त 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 मस्त. हा, हे काय मित्रांनो? अय मित्रांनो, मित्र आहे नो मित्रांनो, अय मित्रांनो.
शर्वा शर्वा.
ठीक आहे. बघा मित्रांनो, दरवाजामध्ये आलो आम्ही. दरवाजा दरवाजा हाय लय मोठा, पण जायला लय छोटा आहे. हा बघ.
नाही नाही, शर्वा शर्वा म्हणायचं. मी सांगा पुस्तकाच्या ओनली शर्वा शर्वा.
घ्या फोटो, घ्या व्हिडिओ घ्या, मस्त आहे. आपल्याकडे टाइम टाइम आपला. या पुढे या. या. त्यांना म्हणून माझ्यासमोर येऊन नाचा नाही इथं. आई, एक डान्स होते सगळे मिळून. हा, चांगलं गाणं लावा, चॅनल सोडतो, युट्यूब चॅनल सगळ्यांचा. हा. सगळ्यांनी एक दोन, हा, एक दोन तीन राडा. सगळ्यांनी संगत नाचायचं. बघा, त्याला तुमच्यासोबत मी पण नाचतो.
ए, कॅन्सल झाला यार, तू बंद केला, दाखव बटन.
दरवाजा समोर आता पोरांना डान्स होणार आहे मोठा तगडा. हा बघा दरवाजा समोर. चला लावा गाणे, चला. वाह, क्या दर्द तेरी आवाज में छोरे. अरे आवाज या ना. महादेव महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय, वाह,
रामचंद्र की, पवनपुत्र हनुमान की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय, वाह, जय. ओके, धन्यवाद. जय श्रीराम. चला आतमध्ये बघू द्या काय.
बारीक वर वरून
मागो मागो, घेऊ नका, घाबरू नका. मित्रांनो बघा, अरे एवढं एवढीच दरवाजा आहे.
इथलं मोठं गेलं की उडवतंय, तिथलं चुपचाप दिसतंय.
झाडं कसले आहेत वरती बघा.
मित्रांनो रे मित्रांनो.
अरे बाबा बाबा बाबा, एक नंबर कार्यक्रम आहे बघ.
हर हर.
महादेव
हर हर.
महादेव.
बघा मित्रांनो, खाली बघा, खाली काही दिसतं का तुम्हाला? जन्नत. माझा आवाज येतो का? कॅमेरा नसेल जास्त. मित्रांनो, आपली गाडी तिथं लावलेली दिसली का तुम्हाला? बघा, इथे वरती आलो आम्ही. त्याच्यात कोणती गाडी आपली ते सुद्धा कळत नाही. मित्रांनो बघा, बघा मित्रांनो, एवढा वरती एवढा एवढा भारी ढवे, एकदम स्वच्छ पाण्याचा, नुसतं प्यायचं काम, हवायचं काम. वा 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 वा, एकदम काम कडक आहे. चल दोन चार, चल एक दोन उड्या टाकू, चल एक एक उड्या टाकू. चल. तर मित्रांनो, वरती आल्यानंतर हे बघू शकता, इथं बघा, इथं सांगितलेलं आहे बघा, पद्मावती माची, पद्मावती माची ह्या साईडला आहे. परत अजून सुवेका माची ह्या साईडला आहे. परत संजीवनी माची खाली आलो होतो आम्ही, पाली दरवाजातून खाली आलो होतो. हे बघा,
संजीवनी माची.
हा आपण आलो होतो पाली दरवाजा ना. Okay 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 done. तर बघा मित्रांनो, आपले सगळे मित्र कंपनी कुठून आले?
बहुळ.
सगळे एकाच जागा होते?
पेरणे फाटा.
बाय बाय, सगळे एक.
वडू.
हा, वाघोली.
सणसवाडी. बहुळ. वडू. पेरणे पेरणे फाटा.
होय ना.
बरं बरं, वा वा, छान वाटलं. निदा आले कसं वाटतं आता?
मस्त, एक नंबर.
एक नंबर. गार गार.
गार गार वाटतं लई. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, छान वाटलं, छान वाटलं, भेटून छान वाटलं सगळ्यांना. मित्रांनो, आपले संभाजीनगरचे सगळे मित्र कंपनी भेटली आहे. बघू शकता, संभाजीनगर म्हणून आले ना? अरे वा, बघा सगळेजण, आणि खूप छान वाटतं. आपले राजगडावर पण आपले सबस्क्रायबर्स, आपले फॉलोअर्स भेटले, मस्त वाटलं, मस्त वाटलं सगळ्यांना. <clears throat> धन्यवाद धन्यवाद. आणि बघा आता कसे वाटतं व्हिडिओ?
अरे एक नंबर.
याच्यामध्ये काही चेंजेस करू का? का नको? नाही, बरोबर आहे, त्याचा जॉब नाही का? बघा मित्रांनो, हे काय
जय शिवराय, संजू आले, संजू आले. जय भवानी, जय शिवराय.
बघा मित्रांनो, मंदिर आहे महादेवाचं. त्यामध्ये ते पद्मावती देवीचं मंदिर आहे मित्रांनो समोर. ते बघा, सध्या दरवाजा ओपन आहे, पण आतमध्ये काय दाखवण्यासारखं सगळं अंधार आहे, पण बघा बाहेरूनच. तर मित्रांनो, ही पद्मावती तलाव आहे आणि पद्मावती तलावाच्या पलीकड साईडला जे आहे ना, चोर दरवाजा आहे पलीकड साईडला बरं का. आणि हे जे आहे ना, हे पद्मावती माची बघा, ही पूर्ण पद्मावती माची.
मित्रांनो, इथं पावसाचं सध्या वातावरण असल्यामुळे जे ना प्रत्येक भीतीवर जे ना तुम्हाला ग्रास बघायला भेटेल. ग्रास प्रत्येक भीतीवर ग्रास सध्या पडलेला आहे. आणि हे बघा, इथून एक दरवाजा आहे खाली जायला. हे बघा असं, चला खाली. हे बघा भिंतीवर, प्रत्येक भिंतीवर जे ना तुम्हाला ग्रास, कारण एकदमच गार वातावरण आहे, मस्त आहे एकदम. बघा बघा मित्रांनो नजारा, पूर्ण नजारा येऊन नाही, येऊन खाली पूर्ण खोले बरं का. हा बघा मित्रांनो, आपले सबस्क्रायबर्स, फॉलोअर्स, आपले मित्र कंपनी भेटली होती परत एकदा. कोणत्या गावचे तुम्ही?
अकोला.
अकोलाचे?
अकोला,
जालना. कोण होते जालना?
जालना, जालना.
अरे वा, इंदापूर.
इंदापूर.
अरे वा, अरे वा वा, मस्त वाटलं, खूप छान वाटलं. आणि गड बघितला का? बघायचं राहिला अजून?
हो,
बघायचं राहिला का? अरे वा वा वा, मस्त आहे, मस्त आहे. चला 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 चला, ठीक आहे, धन्यवाद. चांगलं वाटलं भेटू सगळ्यांना. चला येऊ, ठीक आहे. मित्रांनो, बघूयात आपण आतमध्ये काय आहे. तर चला, ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला सगळ्यांना, दोघांना तिघांना.
फोन करा मला तिकडे.
अरे बाप, आतमध्ये
काहीच दिसणार नाही, टॉर्च लावून जा.
पण नाहीच काही.
हाय आतमध्ये जा.
2 मिनिटं मित्रांनो, मी जातोच बरं आज.
सांभाळून जा बरं का, खड्डा आहे खाली एक.
2 मिनिटं मित्रांनो, मोबाईलचे टॉर्च लावतो बाबा आधी, माहित नाही तर कुठं खेळवायचं दुसरं काही. मित्रांनो, हे रूम आहे बरं की, काही नाही बाकी. रूम आहे मित्रांनो झोपण्यासाठी. त्यासाठी मला बघे, मला काही मी घाबरलो बरं का, मला वाटलं काय आहे आतमध्ये बघावं, पण एक नॉर्मल रूम आहे, बाकी काही नाही. चला चला बाबा चला, जाऊ दे, काही नाही खाली, तेवढंच आहे, जेवढं म्हणलं तेवढं.
आणि आणतोय वडा पाव वडे.
मित्रांनो, आता बघा एवढ्या बाहेर काल रोडने जावं लागत आहे. बघा मित्रांनो, बघा, लय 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 मॅच हो राहिलं, राईट मॅच हो राहिलं, राईट.
हे आमचं दोघांचा व्हिडिओ.
तर मित्रांनो, आम्ही गडावर चाललो असताना बघा परत एकदा आपले सबस्क्रायबर्स, आपले फॉलोअर्स भेटले. बघा, छान वाटलं बरं सगळ्यांना भेटून. काय नाव आहे तुमचं सगळ्यांचं?
आकाश, शिवानंद, हर्षद,
यश, सूरज.
बरं, कोणत्या गावची?
कुर्डवाडी, सोलापूर.
सोलापूर.
अरे वा, तिथं माझे व्हिडिओ बघता का?
हा,
छान वाटतं बरं का सगळ्याला. आपले नाही, आपले सबस्क्रायबर फॉलोअर्स भेटले, खूप छान वाटतं बरं का. तर ठीक आहे, दर्शन झालं वर गेले वर?
झालं झालं
अरे वा, किती का किती दूर आहे?
अर्धा तास लागेल का? वा वा वा, मस्त आहे. चला येऊ का दादा? चला. तर बघा मित्रांनो, आपले सबस्क्रायबर भेटले तर खूप छान वाटतं. हो 100% आम्ही ब्लॉक नाही नाही ब्लॉक चालू आहे आपला. हो हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. वा चला बघा वातावरण बघा तुम्ही फक्त वातावरण. नुसता जाळ आहे, झुडपी आहे, नुसता जाळ जाळ जरीच.
त्याला धरायचं, इथं हात लावायचा बिंदास छाती.
दमान या.
हा बस छाती द्यायचा, दगड न्यायचं.
छाती दगड नाही, दगड छातीवर पडला तर कळतंय मग.
तुम्ही गेलो पण माझी फाटली सेकंड वेळ असताना सुद्धा फाटली माझी.
हेच खत आहे हेच.
सेकंड वेळ नाही तुमचा. चला चला 2 मिनिटं मित्रांनो. हे बघा एवढ्या एवढ्या चढानी चढत चढत चढ वरती आलोय. एका हाताने बरं, एका हाताने. हे बघा आपलं एक हात, एका हाताने, एका हाताने एवढे वर आलोय चढत चढत एका हाताने. बाकी सगळे दोन हातावले, आपण एकटाच एका हातावला. पण लाईक करा त्यासाठी व्हिडिओला. चला
तुम्ही तरी बुट घालून आले.
उलट चप्पल चांगली माहिती आहे का?
चप्पल जर सटकली ना कपाळात गोट्या येते डायरेक्ट. तुम्ही म्हणे चप्पल सांग.
मित्रांनो एवढा भयानक वरती आलोय ना मी, दोन दोन हातावाल्याला सुद्धा चढता येत नाही लवकर, मी एकटा चढलोय. पण बघा मित्रांनो, खाली तुम्हाला काही दिसणार नाही, काहीच काही दिसत नाही, सगळं असं म्हणजे धुकं धुकं झालं एकदमच. लय वरती आलोय मी भयानक, पाहिलं का? लय भयानक चढ आहे. राजगडावर जे जे आले त्यांना माहिती.
इसमें कूद सकता हूँ पर नहीं, यहाँ पानी का बहाव बहुत तेज है, इसलिए मैं इधर से जाऊंगा.
बघा बघा इकडे झाले
और आप देख सकते हैं नीचे कितना गहरा है. यहाँ से छलांग लगा सकता हूँ पर नहीं.
मित्रांनो बघा, लय दांडगा विषय, दांडगा.
सुटकी चालले का आपलं?
मित्रांनो ब्रह्मेश्वर मंदिर आहे इथं. बघा आतमध्ये महादेवाचं ब्रह्मेश्वर मंदिर. हे बघा मित्रांनो, ब्रह्मेश्वरचं मंदिर आतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसोबत. हे बघा किती सुंदर झरणे आहेत दोन. बघा, अरे बाप, एकच झालं बघा मित्रांनो. बघा
आद्या इथं आवाज तुझ्याकडे भारी होतो.
बघा मित्रांनो, इथे किती किती मंदिराच्या पाठीमागं बघा बघा कसे ग्रास उगले, किती छान. पण वातावरण लय खतरनाक आहे बरं मित्रांनो.
चल इथं लय भारी आवाज.
बघा मित्रांनो झरणे किती सुंदर झरणे इकडे एवढ्या उंचीवरती येत नाही तर हे पाणी एवढं स्वच्छ आहे मित्रांनो, कारण उंचीवरती पूर्ण पाणी जे आहे ना खडकाचं पाणी आहे, त्याच्यामुळे बघा किती छान आहे. पाहिलं का, मस्त विषय एकदमच मस्त.
मित्रांनो, हा जो इलाका आहे ना, हा जो पूर्ण एरिया पहिले जुनं इथं बाजारपेठ होती बघा, बाजारपेठ. तर बाजार भरायचा इथं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे आहे ना या ठिकाणी बाजार भरा जायचा बघा. आणि अजून पण ते त्याचे काही उदाहरण तुम्हाला दाखवू शकतो. हा बघा, हे पूर्ण हे तुम्हाला दाखव मोडलेलं जे दिसतंय ना तुम्हाला, हे पूर्ण जे आहे ना पहिले रूम होत्या बघा. एक एक प्रत्येक गाळा होता आपल्या, जसं सध्या अशा भाजीपालाचा तिथं गाळा असतो का तसा पहिला जुना गाळा होता ह्यो. तर मित्रांनो, मी एक तुम्हाला महत्त्वाच्या स्पॉटवर फायनल घेऊन आलो आहे. आणि हे बघू शकता, हे राजवाड्याचा अवशेष तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळाने. हे बघा, तर हे बघू शकता मित्रांनो, राजवाड्याचा अवशेष हेच आहे, हेच ते राजवाड्याचा अवशेष बघा मित्रांनो. चला वरती बघू आपण काय आहे. नाही का? अरे रे रे. हे बघा मित्रांनो, राजवाड्याचा अवशेष, छत्रपती शिवाजी महाराजांचे पाऊल इथं पडले होते कधी ना कधी. तर बघा मित्रांनो, आता बघा इथं आम्ही आलो आणि दरवाजापाशी चहा देतो दादा. अरे वा, केवढ्याला चहा?
वा.
10 रुपये.
ठीक आहे, ठीक आहे, मस्त आहे, मस्त आहे. चल घेऊ चहा,
दोन पाणी बॉटल दे.
चहा प्या, मस्त प्या, दाबून प्या चहा.
पाणी बॉटल दोन.
बघा मित्रांनो, त्यामाने रे बाबा त्या याला लटक्यो.
पाणी बॉटल दोन. पाणी बॉटल दोन.
होय, ये, ये.
काही बिस्किट घेशील काय?
ते कोणतं नाही खाली पाणी तेवढी दोनच राहिलं का?
हा.
काढ मग बाटली काढ.
हा,
आहे की
काय पाहिजे? चहा आहे, बिस्किट आहे. ज्याच्याने काय मग पाणी बॉटलच घेऊ.
ते काय ते त्यामध्ये ते केवढ्याला आहे ते?
ताक आहे, ताक त्यामध्ये.
कितीला आहे?
20 रुपये ताक.
किती? दोन पाणी बॉटल दोन.
काय? 100 रुपये, 100 रुपये, 100, 50 रुपये में ऊपर पानी बॉटल.
हा भाई, एक ही दो करो.
एक ही का?
हाँ, एक ही ठीक है.
नहीं, ऊपर किधर ही है, 50 रुपये.
हाँ, ठीक है, समझ गया.
ताक प्यायचं का? ताक.
त्यांना वर आणला होता ना पाणी.
हां,
आहे ना ताक.
Thank you.
घे एक बाटली दोघा अर्धा लहान घे इकडे ताक बाहेर.
काय हे काय
ताक.
टाक.
काय काय
लय आंबट आहे रे बाळा, इथं टाक ना मीठ, मीठ टाक मीठ.
साखर. मीठ नाही, साखर आहे.
आपण टाका, आंबा चांगलं असतं.
आंबट चांगलं असतं
आंबट पिऊन बघा, ते गोडाचा उपयोग नाही.
नाही ना.
वाढ.
चला मित्रांनो, आम्ही आता खाली चालू उतरायला. या चला, येतो पण ये बरे.
अरे आम्हाला आहे का ना खाली यायला चान्स?
आम्ही आता निघालो त्याच वाटाने खाली, खतरनाक वाट आहे.
आमास भाग्य बोलतो मराठी. तरी होय का? बारकार मोठा काय असते का?
अरे नको आहे, नको आहे, काय करू नको. साप बघा मित्रांनो, गेला बा आतमध्ये. ते वेगळा साप आहे ना का?
बारकार मोठा काय नसतं इथं.
आयला इकडचे झाडं बघ ना कशी खतरनाक आहे.
अरे मी गडावर आहे इथं, ह्यात नेटवर्क नाही. अरे नेटवर्क नाही इथं रे. अरे पैसे तुला माहिती आहे ना ऑनलाईन यार, तुम्हाला मी मागतो, तुम्ही मला मागता यार. फार्म हाऊसला येणार आहे. बरं बरं ठीक आहे. कधी?
मित्रांनो, आता आम्ही मागची वाट धरली जायला. आता लय दमलो होतो भयानक. हे बघा, आपले दादा मित्र फॉलोअर्स आपले भेटले होते, खूप छान वाटलं. आणि लय बरेच आपले सबस्क्रायबर्स, आपले फॉलोअर्स भेटले आज rajgadh किल्ल्यावर, भारी वाटलं. आणि आता आम्ही फायनली जी ना, आता आम्ही मागे चाललो होतो गाडीकडे, नाही का? चला. हा दिसले मित्रांनो आम्हाला आज. बाबा का लावला ते? कला आहे कला. हा बाई, ही कला बघू शकता मित्रांनो. बघा कला, हे कला आहे बघा, कला असती. कला बघा, कला बघा, कला. बॉडी बघा, बॉडी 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 बघ, बॉडी काय आधी बॉडी बघ, बॉडी इकडे माझ्याकडे बघ. एक रुपये, एक रुपये मदत करा please. Not joke, it's not joke.